घेईन मी जन्म यासाठी देवा, तुझे चरण सेवा साधावया. हरिनाम कीर्तन संतांचे पूजन झाले लोटांगण महाद्वारी. प्राप्त प्रसंगी भगवान पंढरीनाथाच्या या परमपावित पवित्र अशा मंदिरामध्ये चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि ज्ञानेश्वरी पारायण आहे, गाथा पारायण आणि कीर्तन सोहळा, सात दिवसाचा हा सप्ताह सुंदर अशा पद्धतीनं वर्ष पहिलं आहे. म्हणजे हरिभक्त पारायण परमस्नेही परम आदरणीय सर यांनी हा सुंदर अशा पद्धतीनं उपक्रम राबवलेला आहे. इमजेशी रोप ज्ञानोबारायांची भाषा लाविले द्वारी त्याचा वेदू गेला. साहजिकच बी लावत असताना किती किलोचा असतो? एक बी लावताना एक बी किती किलोचा असतो? एक बी अगदी ग्रॅम मध्ये तोळ्या अगदी काय तोळ्यात असेल काय ग्रॅम मध्ये असेल, तोळ्यात पण असेल. कोळी आंब्याची आणली तर ती तोळ्यात येईल. लावताना छोटा असतं पण ज्यावेळेस त्याचा वृक्ष होतो ना, तो एक लक्षात ठेवा, आज हे लावलेलं ते बी आहे, ज्यावेळेस वृक्ष होईल त्यावेळेस खऱ्या अर्थानं या बियाचा सार्थक होतो. लक्षात ठेवा. म्हणून सरांनी ही सुरुवात केली. हे गोकुळाष्टमीचं पर्व आहे. भगवान श्रीकृष्णाच्या जयंतीचा उत्सव पूर्ण भारतभर आपल्याला माहित नाही का? त्या हा जो गोकुळाष्टमीचा उत्सव आहे ना सर, हा देवाचाही जन्माचा उत्सव आहे, संताच्या जन्माचा उत्सव आहे. कोणत्या संताच्या? ज्ञानोबारायांचा जन्म गोकुळाष्टमी दिवशी झाला, म्हणून ज्ञानोबारायांचाही जन्मोत्सव होतो आणि भगवान हा श्रीकृष्णाचाही जन्मोत्सव होतो. म्हणून ज्ञानोबाराय म्हणजे भगवान श्रीकृष्णापेक्षा वेगळे नाही.
महाविष्णूचा अवतार.
सखा हा विष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर ज्ञानोबा आहे आणि भगवान श्रीकृष्ण वेगळे नाही. किंवा लोकले ज्ञानजगी कीर्तन ते कोणी अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञानी. ज्ञानोबा म्हणजे भगवंताचाच अवतार. म्हणून योगायोगानं हा दोन्ही उत्सव साजरे होतात. पण कसं असतं महाराज, मोठ्याची गाडी आल्यानंतर बारक्याचं घोडं बाजूला करावं लागतंय. तसं भगवान श्रीकृष्णाचा उत्सव पूर्ण भारतभर विश्वभर साजरा होत असताना म्हणजे ज्ञानोबाचा उत्सव थोडासा कमी वाटतो. पण माझ्याशी इच्छा आहे की पत्रिकेत लिहिताना सुद्धा दोन्ही उत्सव लिहावे. लोपलंय, मला माहित नव्हतं. मी ज्या शाळेत गेलो ना त्यावेळेस कळालं, योगायोगानं नवीन शाळेला होतो मी आणि मग आळंदीतून मी कुठं सप्त्याला वगैरे जात नसायचो शाळेला असल्यामुळं. पण मला गोकुळाष्टमीच्या दिवशी ज्ञानोबा दर्शनाला गेल्यानंतर कळालं की परमपूज्य आदरणीय बाबा महाराज सातारकर यांचं कीर्तन. मग मला वाटलं हे कदाचित गोकुळाष्टमीचं कीर्तन असेल म्हणून मी आशेनं बसलो. पण गोकुळाष्टमीचं कीर्तन न होता केवळ ज्ञानोबारायांच्या पूर्वसुरींचा इतिहास सांगून ज्ञानोबारायांचा पिढीजात इतिहास बाबा महाराजांनी सांगितला आणि त्यानंतर ज्ञानोबारायांचा जन्मोत्सव साजरा केला. आणि नंतर दहा ते बारा जयराम बाबांचं कीर्तन समाधीसमोर गोकुळाष्टमीचं झालं. आणि अलीकडे बाबा महाराज विचार मला तिथं माझं कोणच सुटलं, म्हणणार ज्ञानोबारायांचा जन्मोत्सव आहे आणि गोकुळाष्टमीचा जन्मोत्सव आहे. विचार या ठिकाणी या दोन्ही संत आणि देवाच्या जन्मोत्सवाच्या समारंभामध्ये आज हा नामोत्सव पंढरीनाथाच्या समोर आणि अशा पद्धतीने चालू आहे. परिसरातील टाळकरी मंडळी आहे, मृदंगाचे आहे, स्वतः सर समोर बसलेले आहेत. बरं का सर, पहिलीच वेळ आहे शाळेतून निघाल्यानंतर सर सर समोर बसून बोलायची. पूर्वी सर समोर बसून बोलायचे, आम्ही ऐकायचो. त्यांनी बोल म्हणजे बोलायचो, जर मी नाही बोललो तर छडी द्यायची. पण आता मी बोलणार नाही असं होणार नाही, तर तुम्ही ऐकून घ्यायचं. या ठिकाणी हा उत्सव अतिशय सुंदर पद्धतीने चालू आहे. तिसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा सरांच्या माध्यमातून माझ्याकडे आली. कसं असतं महाराज, आपल्या परिसरातील महाराज लोकांना बोलवून त्यांचं कौतुक करणं याला सुद्धा मनाचा मोठीपणा लागतो. बऱ्याच महाराज लोक कीर्तन महोत्सव भरवतात, आपल्या गावातल्या कीर्तनात लांबचे महाराज बोलवतात आणि आपल्या.
या भागात कीर्तन देण्याची अपेक्षा करतात. काय दुर्दैव आहे महाराज. म्हणून सरांचं खऱ्या अर्थानं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. ते आपल्या परिसरातील तरुण पोरं नवीन कंपनी सगळी उभी करून त्या ठिकाणी आपलेच टाळकरी सगळे परिसरातील केंद्रीय महाराज आहेत, कुसमोडकर मंडळी आहे, तात्या आहे, ती सगळे सगळ्यांच्या माध्यमातून नामसप्ताह आनंदपूर्वक आमचे मृदंगाचार्य काय नाव आहे महाराज? शिरसाट महाराज. आणि हे काय महाराज, हा मयूर सफरचंदासाठी दिसत म्हणून सफरचंद मयूर महाराज आहे. तबल्यावरती आमचे पार्थ महाराज, शंतनू महाभारतच आहे सगळं. पार्थ शंतनू विठाला विठाला. म्हणून या ठिकाणी हा नामसप्ताह अतिशय आनंद पद्धतीने चालू आहे. आज अभंग तुकोबारायांचा आहे. अभंग फार चरणाचा आहे, अभंग गोड आहे. बघा, जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून प्रतिज्ञा करतात. प्रतिज्ञा करत असताना सुद्धा प्रतिज्ञा वेगळी, आज्ञा वेगळी आणि अवज्ञा वेगळी. बरोबर. आज्ञा कुणी कुणाला करावी, अवज्ञा कुणी कुणाची करावी का करूच नये, आणि प्रतिज्ञा कुणी करावी. विठ्ठल विठ्ठल आज्ञा मोठ्याने लहानाला करावी असा नियम आहे. मोठ्याने आज्ञा करावी, त्याची आज्ञा लहानाने पाळावी. शास्त्र सांगतं महाराज, आहे का नाही? काय महाराज, आज्ञा बायकोला नवऱ्याला करावी का नवऱ्याला बायकोला करावी? कुणी करावी? तुमचं काय झालं नाही त्याच्यामुळे तुम्हाला नवऱ्याला बायकोला आज्ञा करावी, बायकोला नवऱ्याला करू नये. का का तुम्ही म्हणाला आता आमच्या बायका आम्हाला आज्ञा करतात, बाहेर या ना, तिची आज्ञा. कीर्तनाला जाता का घरी थांबता, तिची आज्ञा. आज्ञा ही मोठ्याने बायका करणार. ज्या वेळेस ज्ञानोबा ज्ञानेश्वरी लिहायला बसले, सांगायला बसले, सच्चिदानंद बाबा लिहायला बसले, ज्ञानेश्वरी सांगावी ही आज्ञा कुणाची? कुणाची? कुणाला ज्ञानेश्वरी ऐकावी वाटली? ज्यावेळेस ज्ञानोबारायांचं सगळं जीवन कार्य पार पडलं आणि ज्यावेळेस ज्ञानोबाराय तीर्थयात्रा करून आले, तर बघा तीर्थयात्रा करून आले आणि तीर्थयात्रा केल्यानंतर ज्ञानोबाराय एक दिवस निवृत्ती दादा म्हणतात, दादा तीर्थयात्रा गोड झाली बरं. सगळ्या तीर्थाचं भ्रमण झालं आणि तीर्थयात्रा भक्तीच्या संगतीत झाली, हे फार महत्वाचं. नामदेव महाराजांच्या संगतीत झाली, आनंदाची गोष्ट आहे. दादा म्हणतात, ज्ञाना तुला नामदेवाची सांगात घडली, पण एक आहे, तू एवढा तीर्थ भ्रमण देशभर फिरलास, काय काय अनुभव आले रे? ज्ञानोबा म्हणतात, देवा निवृत्तीनाथा, खरं सांगू का, तुमच्या कृपेनं भरपूर अनुभव घेतले, भरपूर तीर्थ पाहिली, पण लक्षात ठेवा, या पंढरीसारखं तीर्थ नाही कुठं, पंढरीसारखं क्षेत्र कुठं नाही. आणि खरं सांगू का दादा, हा पंढरीचा पांडुरंग आहे ना, तोच आहे जो ज्याने गीता उपदेशिली तीही विटेवरी माऊली. अरे विटेवरची माऊली गीता उपदेश करणारे आहे. गीतेचं नाव काढल्याबरोबर निवृत्ती दादा म्हणतात, ज्ञानदेवा, गीता म्हणजे काय हो? गीता कशाला म्हणतात? आता मला सांगा, निवृत्ती दादाला गीता माहित नव्हती का? निवृत्ती दादा म्हणजे साक्षात भगवान शंकराचा अवतार असणारे, त्यांना गीता माहित नव्हती का? आपण प्रश्न केला, ज्ञानोबाच्या लक्षात आलं, काहीतरी अपेक्षा आहे. दादा तुमची काय इच्छा आहे? अरे माझी इच्छा आहे की तू गीतेवरती काहीतरी बोलावं. आणि मग महाराज ज्ञानोबांनी सांगितलं, मी बोलावं आणि तुम्ही ऐकावं एवढी माझी पात्रता नाही. दादा तुम्ही माझे गुरु आहात, तुम्ही काहीतरी सांगा. निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, ज्ञाना, मी जरी तुझा भाऊ असलो, मोठा भाऊ असलो, तरी मला तेवढा अधिकार नाही का? अरे आपण अवतारी पुरुष आहे, हे तुलाही माहित आहे मलाही माहित आहे, पण आतापर्यंत मी तुझं भजन केलेलं आहे आणि तू माझं पूजन केलेलं आहे. एक भजन तुम्ही महादेव राम पूजी, मी भजन केलं आणि तू पूजन केलंस. आता माझी इच्छा आहे की तू सांगितलेली गीता ती मला सांग, प्राकृतामध्ये सांग. असं म्हटल्याबरोबर महाराज ज्ञानोबारायांना आज्ञा केली आणि आज्ञा केल्याबरोबर ज्ञानोबाराय गीता सांगायला लागली. सांगता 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 गीता काय घडली, कुठं घडली, काय प्रसंग झाला, पहिल्या अध्यायात सांगितलं आहे. पहिल्या अध्यायाची सुरुवातच महाराज सांगितली. कोण कोण समोर आलं, कुठं गीता झाली, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युत्सवः मामका पांडवा किम कुर्वत संजय. बघा गीता सुरू झाली. बघा गीतेचं आश्चर्य आहे सर. मी नेहमी सांगत असतो, न्यायालयामध्ये जो ग्रंथ समोर दिला जातो हात ठेवायला, तो कोणता असतो? गीता असतो. त्याच्यावरती हात ठेवून सांगितलं जातं, देवासमोर खरं सांगेल, खोटं सांगणार ना सांगणार नाही. पण काहीच खरं सांगत नाही आपल्याला, सगळं खोटं सांगत. ठीक आहे. तेव्हापासून मला वाटतं त्यांनी सुद्धा बंद केलंय, दुसरं पुस्तक आणत असतील काय गीतेचा अवमान म्हणून. विषय आहे गीता जगाला डोळस करणारी गीता. बघा आश्चर्य मला, जगाला दृष्टी देणारी गीता. पण त्या गीतेची सुरुवात एका आंधळ्याच्या श्लोकाने. कोणाच्या श्लोकाने? आंधळ्याच्या श्लोकाने. आश्चर्य, जगाला डोळस केलं कुणी? गीतेसारखं तत्वज्ञान नाही. स्वामी विवेकानंद शिकागोला गेले, तिथं स्वामी विवेकानंदाचा गाजाबाजा झाला. कुणामुळं? भगवद्गीतेच्या तत्वज्ञानामुळं. लक्षात ठेवा, या सगळ्या गोष्टी घडल्या कशामुळं? भगवद्गीतेच्या तत्वज्ञानामुळं. पण ती भगवद्गीता
माणसं कमी आहेत पण जाणकार म्हणून तत्वज्ञान सांगतो, लय भारी गोष्टी सांगत बसत नाही. गीता जगाला डोळस करते, पण त्या गीतेची सुरुवात एका आंधळ्याच्या श्लोकाने आहे. पण एक सांगतो महाराज, आपल्या हिंदू धर्मातलं कुठलंच तत्वज्ञान व्यर्थ नाही. हा बघा, पहिला श्लोक आहे गीतेचा, धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवः मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. कधीच कुठल्या ग्रंथाची सुरुवात प्रश्नार्थक नसते आणि कधीच कुठल्या ग्रंथाला अंधपणे सुरुवात केलेली नसते. पण हिंदू धर्माचा धर्मग्रंथ बनवला जाणारा त्याची सुरुवात आंधळ्याच्या श्लोकाने. खरं सांगू का महाराज, का याचं कारण आहे, हा जगाला पडलेल्या प्रश्नाचं उत्तर आहे.
आणि प्रश्न विचारणारा महाराज तिकडे महाराज प्रश्न विचारणारा प्रत्येक माणूस हा अंध असतो. काय, कोण, कुठे, कधी हे अंधवाचक शब्द आहे. ते प्रश्नार्थक आहे, पण अंधवाचक. भिंतीच्या पलीकडे काय आहे म्हणजे दिसत नाही म्हणून विचारावं लागतं. समोर असणं, ही व्यक्ती कोण आहे, मी यांच्या बाबतीत आंधळा आहे का, मला यांचा कार्यरूपाचा परिचय नाही, मला व्यक्तिरूपाने परिचय झालेला आहे. म्हणजे कार्यरूपाने मी अंध आहे. याचं कारण आहे हा जगाला पडलेला प्रश्न सोडवण्याकरता आंधळा पुढे गेला देवाने. म्हणून जगाला पडलेला प्रश्न सोडवण्याकरता आंधळ्या धृतराष्ट्राकडून सुरुवात केली महाराज. लक्षात ठेवा, म्हणून पहिला श्लोक आंधळ्याचा आहे. मला सांगायचं आहे ती गीता ज्या गीतेला नमनही नाही, बघा कुठलाही ग्रंथ असू द्या त्याला नमन आहे. ओम नमो जी आद्या नमनवाचक शब्द वापरले जातात. ओम श्री अथ हे नमनवाचक शब्द आहे. ओम नमो, ओम शब्द हा नमनवाचक आहे. श्री शब्द श्री गणेशाय नमः किंवा अथ शब्द हा नमनवाचक आहे. अथ अथ प्रथमोध्याय किंवा ब्रह्मसूत्र भाष्यामध्ये शंकराचार्यांनी सूत्राची सुरुवात करत असताना पहिलं सूत्र अथातो ब्रह्म जिज्ञासा, अथातो धर्म जिज्ञासा, आता अथातो तत्व जिज्ञासा. पहिलं पण अथ सुरुवात आहे. अथ हा सुद्धा नमस्कार वाचक नाम मंगलवाचक शब्द आहे. पण गीतेमध्ये पहिला शब्द आहे धृतराष्ट्र उवाच. धृतराष्ट्र आंधळा, बायकोच्या पुढं न जाणारा, पोरांच्या मोहाने मोहग्रथित झालेला, नवे नवे आपलं ते आपलं आणि भावाचं बी आपलं नाही मिळालं तर बांध करून करून दोन सारं तिकडं नेत, पण आपलं ते आपलं भावाचं आपलं म्हणणारा हा धृतराष्ट्र. याला शंभर पोरं आहेत. बघा किती पोरं आहेत काय महाराज? शंभर. पण एक सुद्धा अन्य द्यायला नव्हतं. जळून मेला कुठं? जंगलात. इतकी दुरावस्था आहे म्हणून आपल्याला एक दोन आहे तीन नाही ती त्याचा विचार करायचा नाही. शंभर होती तीन याला जळून आणि आपलं काय करायचं म्हणून लय शोक मानायचा नाही. आणि ज्याला लय दोन दोन आहे ती तिला बी काय लय मोठीपणा मानायचं नाही. दोन असणारे सुद्धा दोन दोन दिशेला जाते आणि तुला बांधाला नेऊन पुरावं लागेल, काय सुद्धा काय मिळणार नाही. अशा अवस्था.